हॅलो एव्हरीवन, आज आपण मस्त टेस्टी असा गावरान स्टाईल फोडिव झुणका बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण पॅनमध्ये ॲड करूया 2 चमचे तेल. तेल इथे गरम झालं आहे, तरी आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत 1 चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण ॲड करू जिरं, कढीपत्ता आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी ठेचून घेतल्या आहेत. हे संपूर्ण साहित्य 1 ते 2 मिनिट आपण परतून घेऊ. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत 2 मोठे कट केलेले कांदा आणि कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतला गेला आहे, तरी आपण यामध्ये ॲड करू चवीनुसार मीठ, 1 मोठा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद. 1 मिनिट भरासाठी परतून घेऊ. मसाले छान असे परतले गेले आहेत, तरी आता आपण यामध्ये ॲड करू 1 वाटी बेसन आणि लो फ्लेमवरती बेसन सुद्धा परतून घेऊ. 2 ते 3 मिनिट मी संपूर्ण बेसन छान असं परतून घेतलं आहे, जेणेकरून बेसनच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. आता यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा हपका मारून याला अजून एकदा मिक्स करून आणि याला झाकून 2 मिनिट वाफ काढून घेऊ, जेणेकरून बेसन आपलं छान असं शिजलं जाईल. 2 मिनिट झाले आहेत तरी छान अशी वाफ बसली आहे. एकदा याला असं मिक्स करून घेऊ आणि परत एकदा आपण तीच प्रोसेस करणार आहोत. थोडंसं पाणीचा हपका मारून आपण याला झाकून आणखी 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवरती वाफ काढून घेऊ. तुम्ही बघू शकता, मस्त असा गावरान स्टाईल फोडिव झुणका आपला खाण्यासाठी रेडी आहे. वरून टाकू थोडीशी कोथिंबीर. मस्त असा फोडिव झुणका आपला खाण्यासाठी रेडी आहे. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.